नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आता आपला लाडका बकासूर खूप दिवस झाला आरामावर आहे. कारण पण तसंच आहे की पावसाचा दिवस चालू आहेत, त्यामुळं मैदानं काही कॅन्सल झाली, काही मैदानं होत आहेत. आदत मैदानाचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे आणि बकासूर आपला आदत मैदानात जास्त करून पळत नाही. पण मित्रांनो, आता एक आगामी ओपनचं एक जंगी मैदान होणार आहे मित्रांनो. तर हे मैदान नक्की कोणतं आहे आणि त्या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर येणार का नाही याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगणार आहे हे मैदान नक्की कोणतं. तर मित्रांनो, हे मैदान दिनांक तीस तीस तारखेला एक भव्य दिव्य असं मौजे मानेवाडी कातरखटाव फाटीवर एक भव्य दिव्य असं मानेवाडीकरांचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख आहे, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एक्कावन्न, चतुर्थ एकतीस, पाचवं एकवीस, सहावं अकरा आणि सातवं दहा हजार रुपये अशा मैदानाची बक्षीस स्वरूप आहे. आणि या मैदानामध्ये बकासूर येणार का नाही तर मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल. आता अखंड महाराष्ट्र म्हणा, जगभरात बकासूरचे चाहते फॅन वाढलेले आहेत. त्यात महिला असतील, पुरुष असतील, हे सर्वजण बकासूरला बघण्यासाठी आतुरलेले असतात. असंच एक गट एक म्हणजे या मानेवाडी मैदानामध्ये मानेवाडी ग्रामस्थ असतील, महिला असतील, शक्यतो करून महिलांनी बकासूरला या मानेवाडी मैदानात येऊन शोभा वाढवावी यासाठी मानेवाडी येथील काही महिलांनी बकासूरला आमंत्रित केलेलं आहे मित्रांनो. कारण की सर्वांना हवा हवासा वाटणारा बकासूर हा सर्वांनाच वाटतो आपल्या मैदानात पळण्यासाठी यावा. त्यामुळं या मानेवाडीच्या काही महिलांनी बकासूरला आमंत्रित करून विनंती केलेली आहे की या मैदानात बकासूर यावा, मथुर यावा, असे सर्व टॉपचे नंदी यावे यासाठी आमंत्रित केले आहे. श शंभर टक्के आपला लाडका बकासूर या मानेवाडी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. एक तारखेला देखील एक मैदान आहे, तुम्हाला माहीतच असेल. बकासूर सलग दोन दिवस पळण्याची बकासूरमध्ये धमक आहे. आणि बघू आपण पुढचा अपडेट नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पण बकासूर आपल्याला शंभर टक्के मानेवाडी मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. धन्यवाद.